आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
राज्यामध्ये म्हैशीचं दूध 80 ते 90 लाख लिटर तयार होतं. गाईचं दूध सर्वसाधारणपणे 1 कोटी 25 लाखापर्यंत तयार होतं.
1 लाख 1 कोटी
आणि राज्याचं पॅकिंग जर दुधाचं बघितलं तर ते 70 लाखाच्या आसपास आहे. 30 ते 40 लाख दूध हे बाय प्रॉडक्टसाठी वापरलं जातं. राहिलेलं दूध जवळजवळ 40 लाख लिटर हे दूध पावडरीसाठी जातं. काही बाहेरच्या राज्यातले सुद्धा ब्रँड आपल्या राज्यामध्ये येत आहेत, परंतु एका बाजूला शेतकऱ्याला दुधाचा धंदा परवडत नाही, याचं कारण की भेसळीचं दूध मोठ्या प्रमाणामध्ये स्वस्त दरामध्ये बाजारामध्ये विक्रेत्यांच्याकडे येत असतं. त्यांना मोठ्या प्रमाणामध्ये भेसळीच्या दुधावरती कमिशन मिळत असतं आणि एका बाजूला शेतकऱ्यालाही लुटायचा, ग्राहकालाही लुटायचा आणि आमच्या आरोग्याशी खेळायचं, असं या दूध माफियांचं या राज्यामध्ये चाललेलं आहे. आणि म्हणून अशा दूध माफियांना कडक शिक्षा झाली पाहिजे. अजामीनपात्र खऱ्या अर्थानं यांना जन्मठेपपर्यंत शिक्षा झाली पाहिजे, कारण तरच दुधाळ जनावरं वाचतील, गावगाड्यातला शेतकरी वाचेल आणि आमच्या लहान लेकरा बाळांचं आरोग्य धोक्यात येणार नाही.
पण सदाभाऊ, तुम्ही स्वतः सत्तेतले आमदार आहात दोघेही आणि मुख्यमंत्री तुमच्याच पक्षाचे आहेत. प्रश्न प्रमुख हाच आहे की अशा प्रकारे जे दूध भेसळ होते त्यामुळे भेसळीच्या कायद्यामध्ये बदल करायला हवा का, मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा का, ही मागणी तुम्ही मुख्यमंत्र्यांकडे करणार आहात?
100%.
100% भेसळीचा कायदा कडक केला पाहिजे. भेसळ होता कामा नये. त्या तिकडं तपासणी करणारे जे फूड ड्रगचे जे लोक आहेत त्याची संख्या वाढवली पाहिजे. ही मागणी आम्ही दोघं लावून धरू, कारण आम्ही गावगाड्यातली शेतकऱ्याची पोरं आहोत. कारण गावगाडा टिकला तरच देश टिकणार आहे आणि देशातली लेकरं बाळं यांना जर पोषक दूध मिळालं तरच ते त्यांचं भवितव्य पुढे घडणार आहे. या भावनेतून आम्ही या ठिकाणी हा प्रयोग दाखवला महाराष्ट्राला की कशा पद्धतीनं भेसळ माफिया राज्यामध्ये कार्यरत आहे.
गोपीचंदजी, तुम्ही एक आरोप केला की
हे देखडान
ज्या गायींच्या आणि म्हशींच्या गोट्यांमध्ये सुट्ट दूध विक्री होत आहे,
हे बघा, दूध कसं आहे बघा, फ्रेश म्हशीच्या कासात आता काढल्यासारखं आहे बघा, तुमच्या समोरच तयार केलंय दूध हे.
तुम्ही गोपीचंदजी, तुम्ही जे हे आता सांगताय की गायींचे जे सुट्ट दूध विकलं जातं, असे अनेक गोटे मुंबईत सुद्धा आहेत, अशा ठिकाणी आता तपासणी होणार आहे का?
काय डाऊट वाटतोय का तुम्हाला? आणि एकदा
तुम्ही FDA कडे मागणी करणार आहात का?
थांबा थांबा थांबा, हे बघा,
गोपीचंदजी, तुम्ही एफडीए कडे यासाठी आता पाठपुरावा करणार आहात का?
आणि याची फॅट आणि SNF सेम लागतोय बरं का. म्हणजे आता आम्ही मशीनात येऊन घेऊ शकलो नाही.
फॅट पण सेम बसते.
सेम फॅट, SNF पण तसाच म्हैशीच्या दुधाचा. गाईचं म्हैस करणे, पाण्याचं दूध करणे, केमिकल टाकून दूध करणे आणि वेगवेगळं तेल असेल, बाकीचे जे मटेरियल तुम्हाला दाखवलं ते युरिया सुद्धा टाकतात. युरिया आम्ही शेताला टाकतो. युरिया तो ह्या दुधात भेसळ केली जाते, त्याचं प्रमाण आहे.
हे इस्लामपुरामध्ये जिथं मिळतं, जिथं हे काय कारखाने आहे, ते अजूनही सुरूच आहे का रात्री?
हे आम्हाला इस्लामपूरमध्ये मिळालंय. तिथं मोठी एक दूध डेअरी आहे मोठ्या पुढाऱ्याची. राजकारण म्हणून मी बोलत नाही, तिकडं दिखावे खूप वेगळे आहेत, दिसायला एकदम भारी. आम्ही अरे तुम्ही काय करताय? हे दूध संघवाले, शेतकरी दुधात भेसळ करत नाही. कधी तर तांब्यावर पाणी टाकत असेल एवढंच, ते सुद्धा तिथं लगेच मशीनवरती दिसतं, तो भेसळ करत नाही. हे डेअरीवाले एवढ्या मोठ्या प्रमाणात भेसळ करतायत आणि गब्बर झालेले आहेत आणि त्यामुळे ह्यांना पहिलं सगळ्यांना जेलमध्ये टाकलं पाहिजे, कारण हे शेतकऱ्यांशी खेळतायत आणि ग्राहकांशी खेळतायत. आणि म्हणून राज्याचे मुख्यमंत्री महोदय यांच्याकडे आम्ही मागणी करणार आहोत, भेसळीच्या बाबतीतला कडक मधला कडक कायदा तयार करावा. आणि हे जे सगळे मोठे डेअरीवाले लोक आहेत, लाख litre, 2 lakh litre, 3 lakh litre, 5 lakh, अरे कुठनं आलं हे? 1 लाख लिटर गोळा झाला का 3 लाख करते ते. आता जो मी दुसऱ्यांदा प्रयोग केला ते 1 लिटरचं 10 लिटर होते. आता तुम्ही सांगा, 1 लिटरचं 10 लिटर झाल्यानंतर त्या शेतात राबणाऱ्या शेतकऱ्याला कसं काय दर मिळेल? तो तिकडे आंदोलन करतोय, सगळे सरकारच्या नावानं मग ओरडतायत की दुधाला दर काय मिळत नाही. हे जर भेसळ थांबली, आमच्या दुधाचा दर दुप्पट तिप्पट होईल ना शेतकऱ्यांचा. आणि म्हणून आम्ही हे सगळ्या लोकांच्या समोर येण्याची आवश्यकता आहे. आता मला काय काय लोक बोलले, अरे तुम्ही कशाला असं करताय दुधाचा धंदा. अरे मग इथं मुंबईमध्ये राहणारी, पुण्यात राहणारी, शहरात राहणारी लोक ज्यांचा काही दोष नाही, जे रात्रंदिवस राबून पैसे देत आहेत, त्यांना तुम्ही कसलं दूध देताय? जे रानामध्ये राबते आमची बहीण, आमची आई, आणि तिथं दुधाच्या धारा काढायला तास तास 2-2 तास लागतात, दिवसभर चारा चारतेत, त्यांच्या दुधाला दर मिळत नाही. म्हणजे दोघं अडचणीमध्ये आणि मधली दलाल लोक गब्बर व्हायला लागलेले आहेत. त्यासाठी हा प्रयोग केलाय, त्यासाठी हे सगळ्या लोकांच्या समोर आणण्याचा आमचा विषय आहे.
तुम्ही हा सगळा विषय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.